श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि आलेलं हे नवीन वर्ष आहे हे सुद्धा इथून पुढचे सगळे तुमचे दिवस आनंदाचे, सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदपूर्वक आरोग्यपूर्वक जावो हेच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्याप्रमाणे जर तुम्ही स्वतः स्वामी भक्त असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ संबंधीचे संपूर्ण व्हिडिओ, त्याचबरोबर आपल्या मराठी सणांची संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी अचूक आपल्या या चॅनलवरती दिली जाईल. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आपल्या चॅनलचा उद्देश नसून स्वामी भक्तीचा प्रसार प्रचार करणे आणि स्वामींच्या भक्तीचा सगळ्यांना सगळ्यांना महिमा सगळ्यांच्या लक्षात येणे किंवा सगळ्यांना स्वामींचा चमत्कार लक्षात येणे हा एक निव्वळ असा प्रामाणिक हेतू आपल्या चॅनलचा आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या या व्हिडिओचा मूळ विषय आहे तो म्हणजे देवांना जे आपण सकाळी देवपूजा करतो किंवा देवांना जी आंघोळ घालतो तर त्या देवपूजेच्या जे पाणी असतं तर त्या पाण्याचं काय करायचं आहे. त्याचबरोबर आंघोळ घालताना देवांना काही नियम आहेत का, किंवा काही वेळा बऱ्याचदा आपल्याकडून देवांना आंघोळ घालताना किंवा देवपूजा करताना अचानक म्हणजे चुका होत असतात आणि त्या आपल्याला सुद्धा समजत नाही की ही चूक आहे किंवा हे देवपूजेमध्ये योग्य आहे किंवा नाही आणि त्याचे गंभीर परिणाम मग आपल्यालाच भोगावे लागत असतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेच्या पाण्याचं काय करायचं किंवा Devpujeche niyam काय आहेत आणि कशा प्रकारे कुठलं पाणी वापरायचं, ते पाणी उरलेलं पाणी जे आहे देवपूजेचं किंवा देवपूजा केलेलं जे पाणी आहे ते कोठे टाकायचं, याची सगळी आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, रोज आपण आपल्या घरामध्ये देवपूजा करत असतो आणि देवपूजेचे काही छोटे छोटे जे नियम असतात ते आपण पाळत नसतो किंबहुना ते आपल्याला माहीतसुद्धा नसतात आणि त्यामुळे मग त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि आपण कितीही देवपूजा केली तरी त्याचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा जे काही आपल्या आयुष्यामध्ये व्यवस्थित चाललेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित होत नाही आणि कुठल्याही गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि मग नेमकं आपल्याला कळत नसतं की कुठल्या गोष्टींमुळे आपल्या आयुष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स असतात. तर हे सगळे प्रॉब्लेम एका आपल्या छोट्याशा चुकीमुळे असतात, ते म्हणजे देवपूजा करताना आपल्याकडून झालेल्या नियमांचं उल्लंघन. तर देवपूजेचा सगळ्यात पहिला नियम म्हणजे सकाळी सकाळी उठल्यानंतर आपल्या देवपूजेची वेळ नेमकी कोणती असावी. तसं तर आपल्या पुरातन ग्रंथांमध्ये किंवा बऱ्याचशा सगळ्या काही धार्मिक पुस्तकांमध्ये देवपूजेची नेमकी वेळ म्हणजे योग्य वेळ ही ब्रह्ममुहूर्तावरती सांगितलेली आहे की ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठून जर देवपूजा केली ना तर ते जे वातावरण असतं ते खूप असं पूजेसाठी पूरक असतं आणि ती जी केलेली पूजा आहे ती डायरेक्ट देवांपर्यंत पोहोचत असते, असं आपल्या पूर्वीच्या ग्रंथांपासून आजपर्यंत चालत आलेलं आहे. पण हल्लीच्या काळात तसं म्हणजे हसण्याचं काही नाही, पण ब्रह्ममुहूर्तावरच झोपणं होत आहे. 3-4 वाजता म्हटलं तरी लोकं झोपत आहेत का कामाचा व्याप आहे, त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर उठणंसुद्धा होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती देवांची पूजा करू शकता किंवा तुम्हाला सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, आता प्रत्येक स्त्रीला किंवा पुरुषांना सकाळी लवकर उठावंच लागतं. तुम्ही रात्री केव्हाही झोपा, सकाळी पुरुषांना सुद्धा त्यांची कामं असतात आणि स्त्रियांना सुद्धा मुलांचे डबे वगैरे करायचे असतात. त्यामुळे उठल्यानंतर तुमची आंघोळ वगैरे, मुलं वगैरे शाळेत गेल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर किमान 8 ते 9च्या आतमध्ये आपल्याला देवांना आंघोळ आणि दिवा तरी लावून तेवढी तरी पूजा करून घ्यायला हवी. जास्तीत जास्त उशीर झाला तरी 10च्या आतमध्ये आपल्याला रोजची देवपूजा ही करायचीच आहे. किंवा फक्त आपल्याला 12 ते 4 या वेळेत देवांची पूजा किंवा देवांना आंघोळ घालायची नाही आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर सकाळी फक्त देवांना आंघोळ घाला, दिवा अगरबत्ती धूप वगैरे लावा आणि जे काही दुसऱ्या सेवा असेल, आता तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला जप करायचं असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक वगैरे वाचायचं असेल तर मग ते तुम्ही 4-5 वाजता सुद्धा वाचू शकता किंवा ऑफिसवरून आल्यानंतर सुद्धा वाचू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण सकाळी 8 वाजता जेव्हा आपली आंघोळ वगैरे होते तर तेव्हा किमान आपल्या देवांना आंघोळ घालून त्यांचा दिवा आणि अगरबत्ती धूप वगैरे तरी घरामध्ये व्हायलाच हवी. तर ही असते आपल्या पूजेची योग्य वेळ. तर हा झाला पहिला नियम पूजेचा की कुठल्या वेळेत आपण पूजा करायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि दुसरा नियम म्हणजे बऱ्याच जण सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या घरातले जे काही झाडलोट वगैरे असेल किंवा अंगणात सडा रांगोळी असेल ते केल्यानंतर मग पूजेला सुरुवात करतात आणि डायरेक्ट पूजेला बसून डायरेक्ट पूजेला सुरुवात करत असतात की देवांना आंघोळ घाला किंवा इतरही गोष्टी. पण त्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची चूक करतो म्हणजे आपल्याला पूजा करताना कधीही असंच जमिनीवरती बसून पूजा करायची नाही आहे. आपल्याला आसनावरती बसून किंवा एखादा बसकर तरी घ्यायचा आहे खाली बसायला आणि त्यावरती बसूनच आपल्याला पूजा करायची आहे. अशी जमिनीवरती बसून आपल्याला कुठल्याही देवांची किंवा कशीही अगदी 5 मिनिटात जरी तुम्ही पूजा आवरणार असाल, तुम्हाला सकाळी लवकर बाहेर जायचं असेल, फक्त दिवा आणि अगरबत्ती लावणार असाल, देवांना फक्त आंघोळ घालणार असाल तरीसुद्धा तुम्हाला बसकर घेऊन आसन घेऊनच देवपूजा करायची आहे. हा आहे देवपूजेचा दुसरा नियम. आणि ह्या नियमांची बरेचसे जण चूक करत असतात की अगदी तसंच उभं राहायचं आणि पटकन थोडी थोडी पूजा करायची. तर ह्या चुका आपल्याकडून नकळतपणे होत असतात आणि त्याचेच परिणाम मग आपल्याला होत असतात. आणि मग बरेच जणांच्या कमेंट्स येत असतात की मी एवढी सेवा करतोय स्वामींची किंवा मी इतकं काही करतीये आणि मला कुठलेही म्हणजे नाही का फळ मिळत नाही आहे किंवा घरामध्ये काहीच फरक पडत नाही आहे. तर ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याकडून होत असतात.
जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ज्या देवतेचं पूजन करता किंवा जी तुमची म्हणजे आता मी कसं स्वामींची सेवा करते तर सकाळी पूजा करताना एक माळ जप तरी आपण आपल्या देवतेचा केला पाहिजे. कुठलंही तुम्ही देवाला मानत असाल तर त्या देवतेचा मंत्र घरामध्ये लावा किंवा सकाळी सकाळी विष्णू सहस्रनाम घरामध्ये लावा, कालभैरव अष्टक घरामध्ये लावा, तारक मंत्र घरामध्ये लावा. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, श्रीसूक्त घरामध्ये लावा. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या जे दिवसभराचं वातावरण आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्याने आपल्या दिवसभरातली कामंसुद्धा खूप छान होतात. खूप पॉझिटिव्हिटी देणारे हे मंत्र आहेत. त्यामुळे हे घरात आपल्या लावले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि पूजा करताना आसन बसायला नक्की घेत जा, बसकर बसायला नक्की घेत जा. तर हा झाला दुसरा नियम. त्यानंतर दुसरा देवपूजेचा म्हणजे तिसरा देवपूजेचा नियम असा आहे की आता बऱ्याचदा आपण देवपूजा करायला लागतो आणि सगळ्यात अगोदर तर आपण सगळे देव्हाऱ्यामधले देव काढतो आणि त्यांना आंघोळ घालायला सुरुवात करतो. तर ही चुकीची गोष्ट आहे. सगळ्यात अगोदर जेव्हा तुम्ही आसन टाकून देव्हाऱ्यासमोर बसाल तेव्हा सगळ्यात अगोदर जो दिवा आहे आपल्याला तो छान घासून पुसून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच देवांना आंघोळ घालायला सुरुवात करायची आहे. तर आपल्या पूजेची सुरुवात ही दिवा प्रज्वलित करूनच व्हायला हवी आणि दिवा सर्वप्रथम प्रज्वलित करूनच आपल्याला आपल्या पूजेची सुरुवात करायची आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला सगळ्या देवांना आंघोळ घालायची आहे. तर आंघोळ घालताना सुद्धा नकळतपणे आपल्याकडून देवपूजेच्या नियमांचं उल्लंघन होत असतं आणि आपली जी देवपूजा आहे ती संपूर्णपणे चुकत असते. आपल्याला हे सुद्धा माहिती नसतं की आपली देवपूजा करताना कुठली चूक होते. तर सगळ्यात अगोदर सगळे कॉमन चूक करतात की ताम्हणामध्ये पाणी घेतात आणि सगळे देव एकत्रच त्या ताम्हणामध्ये ठेवून ते देव धुवून तसेच देवाऱ्यामध्ये ठेवले जातात. तर ही कॉमन चूक बऱ्याच जणांच्या हातून होते. तर अशा प्रकारे ही चूक आहे ना, ही आपल्याला करायची नाही आहे. कारण कुठल्याही चुका तुम्ही देवपूजेच्या बाबतीत केल्या तरी नकळत त्याची निगेटिव्ह परिणाम आपल्या जीवनावरती, आपल्या आयुष्यावरती होत असतात. तर देवांना आंघोळ कशी घालायची, तर काय करायचं, सगळ्यात सोपा उपाय मी किंवा सगळ्यात सोपा पर्याय तुम्हाला सांगते की ताम्हण घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपल्याकडे घरामध्ये एखादी वाटी असेल तर ती वाटी त्याच्यामध्ये पालती ठेवायची आहे ताम्हणामध्ये. आणि त्यानंतर जे तुम्ही गडवा किंवा कलश भरून घेतलेला असेल देवपूजेचे देव धुण्यासाठी, तर एक एक देव घ्यायचा आहे. जसं की गणपती आहे, आता तुम्हाला आमच्या देवाऱ्यात दिसत आहे, गणपती आहे, खंडोबा आहे, श्रीकृष्ण आहेत, विठ्ठल रुक्मिणी आहे, तुळजाभवानी माता आहे, अन्नपूर्णा माता आहे. तर आपल्याला एक एक देव घेऊन आपल्याला व्यवस्थित असे त्या वाटीवरती ठेवून धुवायचे आहे, जेणेकरून प्रत्येक देवाला सेपरेट म्हणजे धुतलं जाईल आणि त्यांचं पाणी एकमेकांवरती उडणार नाही. कारण असं सगळेजण करत असतात, बरेचसे जण, की एकत्रच देव धुत असतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर आपल्याला एक एक सेपरेट देव धुवून व्यवस्थित असा त्यांना आपल्याला एक रुमाल करायचे आहे, म्हणजे 2-3 रुमाल तुम्ही करू शकता, 2-3 कापड छानपैकी तुम्हाला करायचे आहेत आणि त्यांची स्वच्छता तुम्हाला राखायची आहे. रोज देवपूजा झाल्यानंतर ते कापड व्यवस्थित धुवून आपल्याला आपल्या रोजच्या कपड्यांमध्ये ते मिक्स नाही करायचं. देवाची जी कापड असतील पुसण्याची वगैरे, वस्त्र वगैरे, तर ते सगळं आपल्याला सेपरेट ठेवायचं आहे. देवाऱ्यामध्ये एखादा कप्पा करून घ्या किंवा साईडला एखादं प्लॅस्टिकचा बॉक्स ठेवा आणि त्यामध्ये सगळे जे देवाचे रुमाल्स वगैरे आहेत ते आपल्याला नॅपकिन वगैरे आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत. आणि आपल्याला एकाच रुमालाने जरी सगळे देव पुसले तरी काहीच हरकत नाही, फक्त तो रुमाल स्वच्छ असणं गरजेचं आहे. आणि अशा रीतीने आपल्याला फोटोसुद्धा साफ करायचे आहेत, जसं की देवाऱ्यामध्ये आहे तुम्ही पाहू शकता आमच्या. तर अशाच रीतीने आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे अगदी सोप्या पद्धतीने, काही नाही, फक्त एकत्र घालायची नाही इतकंच. आणि त्यानंतर आपल्याला एक एक देव स्वच्छ पुसून आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. तर इतकं सोपं आहे देवांना आंघोळ घालणं, पण आपल्याकडून होतात कधी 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 नकळत चुका. तर हे झालं. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना आंघोळीचं पाणी कुठलं घ्यावं किंवा कसं घ्यावं. तर आता बऱ्याच जणांना त्याच्यातसुद्धा भ्रम असतो की ताजंच पाणी देवांना हवं, किंवा बरेच जण म्हणतात की एकदम नवीन नवीन आलेलं पाणी विहिरीतून असो किंवा नळातून असो. तर बऱ्याच जणांच्या घरी दररोज नळाला पाणी येत असेल किंवा खेडेगावात राहणाऱ्यांना रोज ताजं पाणी, ताजं शिळं असं काही नसतं, पाणी शिळं कधी होत नाही, पाणी हे जीवन आहे आणि पाण्याचं महत्त्व अमूल्य असं पाण्याचं मूल्य आपल्या मानवी जीवनामध्ये आहे. त्यामुळे शिळं पाणी ताजं पाणी असं काहीच नसतं. फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की आता जर मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते, जर तुमच्या घरामध्ये बोरिंग असेल, बोरवेल असेल, तर मग तुम्ही अगदी मोटर चालू करून नळामधून पाणी घेऊ शकता पूजेला, काहीच प्रॉब्लेम नाही. पण अगदीच जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल किंवा कुठेही आणि 2-3 दिवस जर तुमच्याकडे पाणी येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला सोपा उपाय सांगते. एक सेपरेट तांब्याची कळशी किंवा अगदी साधी स्टीलची कळशी वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि ती भरून किचनच्या एका वेगळ्या साईडला ठेवून द्यायची की जिथे आपण ते पाणी वापरणार नाही रोजच्या स्वयंपाकामध्ये, किंवा जर आपल्याला मासिक पाळी वगैरे असेल तर ते पाणी म्हणजे त्या पाण्याला आपला हात लागणार नाही. अशा रीतीने सेपरेट एका कोपऱ्यात कुठेही तुम्ही किचनमध्ये ठेवू शकता, कुठेही अगदी, फक्त ते पाणी आपल्या घरात वापरायचं नाही. आणि मग अगदी 2-3 दिवस तुम्ही ते पाणी देवपूजेला वापरू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या नळाचं सुद्धा जे तुम्ही वापरताना घरामध्ये पाणी, तर ते सोडून तुमच्या नळाला जर पाणी येत असेल रोजच्या रोज तर ते सुद्धा पाणी तुम्ही देवपूजेला वापरू शकता. फक्त आपण जे रोज हंड्यातलं पाणी पिण्यासाठी वापरतो किंवा बेसिनचं पाणी किंवा टॉयलेट बाथरूममधलं पाणी, तर ते चुकूनही कधीही देवपूजेला घ्यायचं नाही. की आता इकडच्या नळाला पाणी नाही आहे बेसिनच्या तर मी बाथरूममधलं घेऊ का, तर ही चूक अजिबात करायची नाही. तर ह्या गोष्टी आहेत, अगदी सोपे सोपे नियम आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करायचं. तर मंडळी, बरेच लोक देवपूजा झाल्यानंतर किंवा देवांना आंघोळींसाठी जे वापरलेलं पाणी आहे ते तुळशीमध्ये टाकत असतात. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची चूक आपल्याकडून होत असते. तर मंडळी, विष्णुप्रिया तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. तुळशीचं पावित्र्य आपल्याला वेगळं सांगायला नको आणि तुळशी मातेमध्ये फक्त स्वच्छ आणि पवित्रच पाणी टाकायला हवं. त्यामुळे जो व्यक्ती तुळशीला पाणी म्हणजे जो व्यक्ती तुळशीला पाणी टाकतोय तो सुद्धा पवित्र असावा, नॉनव्हेज खाल्लेला नसावा, त्याने आंघोळ न करता कधीही पाणी तुळशीला टाकू नये. तर आपण देवपूजेचं पाणी का टाकावं? मग देवपूजेचं जे पाणी आहे ते सगळ्यात अगोदर हे तीर्थ असतं, थोडक्यात देवांना धुतलेलं असतं. तुम्हाला जर शक्य असेल तर त्याचा एक घोट किंवा एक थेंब जरी तुम्ही प्राशन केला तरीसुद्धा चांगलं आहे. पण तुळशी मातेला ते पाणी घालायचं नाही, कारण तुळशी माता ही खूप पवित्र समजली जाते. विष्णूंना खूप प्रिय आहे तुळशी माता आणि ती खूप खूप अशी पवित्र, देवांपेक्षा सुद्धा तुळशी माता खूप पवित्र समजली जाते. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. ते पाणी तुम्ही तुमच्या जर घराच्या समोर शेत असेल तर शेतात एखाद्या पिकांना सुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही. चुकूनसुद्धा बेसिनमध्ये देवपूजेचं पाणी टाकू नका. तुमच्या घराच्या समोर जर फुलझाडं असतील तर त्या फुलझाडांना तुम्ही हे पाणी टाकू शकता किंवा अगदी आपल्या दरवाजाच्या साईडला जरी जागा असेल ना तर जिथे कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही देवपूजेचं पाणी टाकू शकता. झाडांना तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर छान अशी झाडं असतील फुलांची वगैरे तर तिथंसुद्धा तुम्ही ते देवपूजेचं पाणी टाकू शकता. फक्त तुळशी मातेला आपल्याला देवपूजेचं पाणी टाकायचं नाही आहे. तर तुम्हाला समजलेच असेल हे Devpujeche niyam कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.